खाती का?
खाती.
हा, ठीक आहे. दुसरं ते ते वासरला गरज नाही दवाखान्याची.
ये तिला
हा हा, ही ही खा खायचं बंद आहे का खाती का?
ए हिला कधी झालं?
नाही खाती या.
हा, हिला झालं दोन दिवस झाले का?
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हे जे घोरं आहे हे डायरेक्ट इकडं पळून आलेलं आहे त्या मगाच्या प्लेसवरून, कारण इंजेक्शनचं थोडं चरचर केलं असणार आहे बहुतेक.
नाही नाही, गाठ फुटली, आजार संपला, डॉक्टरची गरज नाही. गाठ संपली का पाहुणं?
हा.
फुटली का मग गरज नाही इंजेक्शन.
हो मग
मग ते जर रिकामं झालं माझं, गाठ फुटली की.
फुटली नाही गाठ, गाठ म्हणजे आली फुटली नाही.
तर ते रिकवर आहे, फ्रेश आहे एकदम.
जिथं गरज नाही त्या ठिकाणी डॉक्टर साहेब इंजेक्शन द्यायचं नको म्हणत आहेत.
हा नको. हा, कारण तुमचं काय पैसे घेऊन तरी काय करू,
तर इमानदारी रक्तात भिनलेली असली माणसं की अशा पद्धतीने करते.
मग ते काय झालं बघा, गाय फिरेस मध्ये आज कुच मलेली नाही.
काहीच नाही.
हा. ते बोर कसं काढून
आणि तुम्ही कोणत्या टायमाला फोन करा, काय अडचण आली यायला आपल्याला.
ती असली सट नाही असते.
ही चट्ट एक एका जनावराची लंपी, हा तुझ्या गायला काहीच नाही.
हा.
एक एक जणाच्याला नाही तेवढं बेकार
नाही का?
माणिकचं बघितलंस का तू?
होतंय.
माणिकचं बघितलंस कसलं झालं?
हा,
बघितलं.
तसलं नासत आहे.
तितकं बेकार होतं एक एकाचं. हा, फक्त गोळ्या लिहून देतो तेवढ्या आपल्या चारा तुम्ही, बाकी काय दुसरी विशेष अशी
गोळ्या औषध
त्याला गोळ्या तिथं मिळायचं नाही वाडीत.
गरज नाही.
हा,
अं, इथे येतो ना माझ्या दोन मेडिकल आहेत, कुठून बी आणा, कोणत्या मेडिकल आणा, केजला मिळते
येवत्याला जावं, येवत्याला मिळते, पवाडीत मिळत नाही.
हा.
येवत्याला.
तिला म्हणजे काही नाही ना.
काहीच गरजच नाही. उगाच तुम्हाला कशाला.
सध्या तर गरज नाही भया, पण उगाच इंजेक्शन दिले तर तिच्या लिव्हरवर स्ट्रेस येत आहे.
हा, ट्रेस इंजेक्शन म्हणलं की हा
म्हणजे लिव्हरवर जर जास्त स्ट्रेस आला तर खाणंपिणं कमी करेल, आणि मग ती खाणंपिणं कमी केलं तर जनावरांची सहनशक्ती कमी झाली की मग ती खूप जास्त वीक होऊन जाईल.
पुन्हा अजून वाढू शकतो ना. हा,
हा, जर हिला ताप बीप आली, हिनं काही खाल्लं नाही तर ही रिकवर होईल.
तर
आता कसं व्हायरसचा आजार असला, आता समज तुला ताप आली पण तुला जर बॅक्टेरियाचं इन्फेक्शनमुळे ताप आलेली असेल तर ती ताप ह्या इंजेक्शन कमी होती, पण हे व्हायरस आजार आहे
हा
तू एकच काम त्याला पपया आण, पपया.
कोरोनासारखा.
हिला नाही जमणार, गाभण आहे.
काय नाही दूध देते.
नाही, दूध देते.
गाभण आहे म्हणतात ती.
दूध देते का पण नाही.
ती काय ते वासरू तिथंच
हा हा
ते गोर
आहे.
हा, जमतंय जमतंय.
ते वासरू.
ओके ओके, हो हो,
पपई चारायची. हो, ते येतच नाही, ते आजार कमी होतो एकदम.
पपई चारलं काय होतं आजोबा?
कमी होतंय, भरपूर कमी.
अच्छा अच्छा, पपई चारल्याच्या नंतर पिशी वगैरे वाढतात का?
हा हा
हम्म हम्म
हम्म, हम्म. म्हणजे जे लाल कॅप पिशी आहेत ज्या तापीनं कमी होणार आहेत,
हा
कमी होणार आहे त्या वाढणार.
तर त्या पिशी जर संख्या वाढली तर जनावरांची इम्युनिटी पॉवर वाढते असं आजोबांचं म्हणणं आहे. गावरान भाषेमध्ये चांगल्या पद्धतीचा इलाज,
हा ना, एक दिवस आहे तिथं
हो, कच्ची पपई, कच्ची पपई चारली का कापून कसलं जनावर
कापून. हा, खात्यात खात्यात बी काय अडचण नाही, खायला बी काय अडचण नाही त्यांना.
तिला नाही
आता तसला कडबा तुमच्या का असेल ना आता खायला.
आहे ना.
हा.
हा, जरा कडब्या कोथून जोर द्यायचा. चार दिवस दिवसभर तिकडे चरलेले, प्लस इथं आल्यावर थोडा कडबा एक्स्ट्रा खाऊ घालायचा.
आता राहणार सरस येते मोकार.
हे चार दिवसाचाच विषय ना, लंपी अंगातून जाईपर्यंत
हा.
हो
जेवढं होईल तेवढं खाऊ पिऊ घाला असं म्हणणं आहे
पुन्हा मग तुम्ही काय. हा हा, शेवटी
नाही
त्यांचं.
अंगात ताकद असेल तर ते कसला बी आजार सोपतो.
लय कर काढ काढव्याला काय म्हणून
हा हो, आणि बघू दे तुमच्या काय शिल्लक गोळ्या औषध आहेत आता.
कालच्या दिलेले बघ.
हम्म, त्यातल्या शिल्लक किती बघू.
तर बघूयात मित्रांनो आपण यांना कोणत्या पद्धतीच्या गोळ्या काल दिलेल्या आहेत, त्याच्यातील किती आपल्या उपयोगाच्या आहेत हे आपल्याला ब्लॉगमध्ये समजूनच येईल.
त्याला आपलं एक कुकूर दाखवायचं गायच्या दुधावरलं पाहुण्याला तरी व्हिडिओ होऊ दे ना.
बघा कसं येईल त्या त्यातली खालची ही आणल्या का, ही आणलेली नाही, नव्हती मेडिकल.
तेरा प्लस नव्हत्या का पूर्वी शाखा आहे. ह्या त्याला दोन, ह्याला दोन, त्याला एक.
हा. त्याला नाही.
नाही चारली.
नाही.
डॉक्टर साहेब, त्याला काही अँटीव्हायरल द्यायच्यात का घोऱ्याला?
हिला हिला नाही.
नाही.
काही गरज नाही.
हिला आता हे दोन दोन द्यायच्या, त्याला दोन, ह्याला दोन, हिला दोन आणि त्याला अर्धी.
हिला नाही. हा. त्याला अर्धी.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल. आजच्या व्हिडिओ तेवढंच.